साठी आलेल्या पर्यटकांना आता चिपळूणमधली दाभोळ खाडी खुणावतीये. दाभोळ खाडी पर्यटकांसाठी विकसित करण्यात आली आहे. बॅकवॉटर सफारीपासून ते रात्रीची जंगल सफारी इथे अनुभवायला मिळते. पाहूयात कशी आहे ही दाभोळची खाडी खास या रिपोर्टमधून.
नववर्षाच्या स्वागतासाठी कोकणात आलेले पर्यटक आता चिपळूणमधील दाभोळ खाडीला पसंती देत असल्याचं दिसतंय. ग्लोबल चिपळूणनं दाभोळ खाडी पर्यटकांसाठी विकसित केली आहे. हिरवागार निसर्ग, चहूबाजूंनी डोंगरानं वेढलेला परिसर आणि डोंगराच्या पायथ्याला लागून असलेली विशाल अशी दाभोळची खाडी पर्यटकांना साद घालतीये. खाडीत आल्यानंतर तुमच्या दिवसाची सुरुवात होते ती बॅकवॉटर सफारीनं. बॅकवॉटर सफारी दरम्यान तुम्हाला शेकडो अशा दुर्मिळ पक्ष्यांचं दर्शन होतं. जागोजागी दिसणाऱ्या या मगरी तर तुमच्या आनंदात भर घालतात.
खूप चांगला अनुभव होता. एकच क्रोकोडाईल बघायला मिळाली, पण तरी त्याच्यामध्ये पण खूप मजा आली. आणि इतर जे पक्षी दिसले, जसं किंगफिशर बर्ड दिसला आणि त्यांनी मॅनग्रोव्हजबद्दल माहिती दिली, ते खूप चांगलं वाटलं बघून.
आणि असे खूप पक्षी होते इथे जे मला माहीत नव्हते, तरी मी ते पाहिले. मी फक्त नावं ऐकलेली त्यांची, पण कधीच प्रत्यक्षात पाहिले नव्हते, ते आज पाहायला मिळाले.
हे उंच शिखर पर्यटक पायी चालून गाठतायत. उंच डोंगरावरून निसर्गाचं सौंदर्य डोळ्यात भरण्याचा अनुभव काही औरच आहे. जंगल सफारीतून औषधी वनस्पतींची माहिती पर्यटकांना करून दिली जाते. एवढंच नाही तर जंगलातील रात्रीचा थ्रिलही अनुभवता येतोय. रात्री जंगलातील प्राण्यांचे आवाज आणि पक्ष्यांचा किलबिलाट तुमच्या कानी पडतो. फिरून दमल्यानंतर तुम्हाला खास कोकणी जेवणाची मेजवानी देण्यात येते. ताज्या माशांची चव तुम्हाला चाखता येते.
मला रात्री जंगल सफारी घडवली त्यांनी आणि इतका अप्रतिम असा अनुभव रात्रीच्या दरम्यान म्हणजे प्राण्यांचा आवाज वगैरे असतो किंवा पक्ष्यांचा आवाज तो रात्री आम्हाला ऐकायला मिळाला.
जंगलात फिरणं, आनंद घेणं, रात्रीच्या वेळेस सर्च लाईट लावून शिकार न करताना प्राणी बघणं आणि दिवसाढवळ्या बर्ड वॉचिंग करणं, त्या त्या पक्ष्यांचा पाठलाग करणं वगैरे ही हॉबी आमच्या सगळ्या ग्लोबलच्या ग्रुपला सगळ्यांना आहे. तर त्यातूनच ही जीप ओपन केली गेली.
नवीन वर्षाच्या स्वागतासाठी कोकणात आलेल्या पर्यटकांची पावलं आपसुकच दाभोळ खाडीकडे वळतायत. तुम्हीही कोकणात आलात तर दाभोळ खाडीतील सौंदर्याचा अनुभव नक्कीच घ्या. Swapnil Ghag, news eighteen Lokmat, Chiplun.
आणि यानंतर या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, पण.